नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, ही एक छोटीशी व्हिडिओ क्लिप आहे. हे संसदेतलं प्रसारण आहे. तीस सेकंदापेक्षाही कमी असेल हे. मी याच्या दोन पार्ट करतो आहे, ते तुम्ही ऐका. पहिला पार्टमध्ये आपले जगप्रसिद्ध विश्वगुरू प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी काय म्हणतात, ते परिवारवादाबद्दल मोठ्या आवेशाने सुरुवात करतात. काय म्हणतात ते ऐका.
जहां एक परिवार को पार्टियां लिखी जाती हैं वो लोकतंत्र में उचित नहीं है.
आता याच्यानंतर जे काँग्रेसचे जे गोगाई म्हणून जे एम पी आहेत आसामचे, तरुण गोगाई यांचे चिरंजीव, तर यांनी आक्षेप घेतलेला आहे. ते ओरडायला सुरुवात केलेली आहे त्यांनी. ते काय म्हणतायत, L J P, J J P, Akali Dal या पक्षांचे ते नावं घेत आहेत जे भाजपशी युतीमध्ये होते किंवा आहेत. हे ऐकताच बरोबर आपल्या विश्वगुरू प्राईम मिनिस्टरची बोबडी वळते आणि ते आता याच्यावर काय बोलावं त्यांना सुचत नाही, कारण तिथे टेलिप्रॉम्प्टरमध्ये किंवा पेपरवर याच्यावर काय उत्तर द्यायचं इन्स्टंटली एखाद्या प्रश्नाला हे नसतं. ते ते लगेच त्यांची बोबडी वळते आणि ते विषय थोडासा ते डिस्ट्रॅक्ट होऊन जातात त्या विषयापासून, त्यांना काय बोलावं ते सुचत नाही. ते ऐका तुम्ही.
जहां एक परिवार को पार्टियां लिखी जाती हैं वो लोकतंत्र में उचित नहीं है. लोकतंत्र में पार्टी प, प, अनेक एक परिवार के दस लोग राजनीति में आए, कुछ बुरा नहीं है. हम तो चाहते हैं नौजवान लोग आए, हम भी चाहते हैं ये, ये इसकी चर्चा करिए. हमारे साथ आपके साथ मेरा विषय नहीं है.
तर तुम्ही बघितलं की मोठ्या आवेशामध्ये अगदी काय मी आता काँग्रेसवर असा हल्ला करतोय, शिवसेनेवर किंवा एन सी पीवर किंवा लालू प्रसाद यांच्या पक्षावर किंवा डी एम केवर असा हल्ला करतोय की याचा आता गोदी मीडियामध्ये मला एक विश्वगुरू म्हणून प्रोजेक्शन होईल अशा आविर्भावात ते बोलायला जातात. परंतु त्यांना डिवचलं की ते कसे डिस्टर्ब होतात, त्यांचं ततफप होतं. याच कारणामुळे नरेंद्र मोदी मीडियातल्या चांगल्या पत्रकारांना इंटरव्ह्यू देत नाहीत, कारण त्यांना जर मुद्द्याचं अगदी कठीण काही विचारलं तर त्यांना बोलता येत नाही, त्यांना सुचत नाही, त्यांना पाणी प्यायची वेळ येऊन जाते आणि पत्रकारांवर चिडचिड होते आणि मग त्यांना त्याचा त्रास होतो. म्हणून त्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये एकाही पत्रकाराला, चांगल्या पत्रकाराला इंटरव्ह्यू दिलेला नाही. फक्त अरेंज केलेले इंटरव्ह्यू, तुम्ही आंबा कसे खाता, चोखून खाता की कापून खाता, मोदीजी आप क्यों थकते ही नहीं वगैरे असे अरेंज केलेले प्रश्न फक्त ते उत्तर देतात, त्यांना ते तयार करून दिलेलं असतं. आणि भाषणं जे असतात त्यांचे टेलेप्रॉम्प्टरवरून असतात. एकदा ते इंटरनॅशनल मीटिंगमध्ये भाग घेत होते आणि टेलेप्रॉम्प्टर अचानक बंद पडला तर त्यांचं ततफप झालं होतं, त्यांना काय बोलावं ते सुचत नव्हतं. आ क्या आपको सुनाई दे रहा है असं हिंदीतून ते समोरच्याला विचारायला लागले होते आणि मग टेलेप्रॉम्प्टर सुरू झाल्यावर त्यांनी पुन्हा वाचायला सुरुवात केली होती. तर असे आहेत मोदीजी. आणि त्यांचा जो खोटा प्रचार चालतो घराणेशाही विरोधात, तर भाजपामधली घराणेशाही मित्रांनो, तीनशे तीन खासदार भाजपचे लोकसभेमध्ये आहेत, त्यातले पंच्याऐंशी आणि पंच्याऐंशी राज्यसभेमध्ये खासदार आहेत. या तीनशे अठ्ठ्याऐंशीपैकी पंचेचाळीस टोटल खासदार जे आहेत लोकसभा आणि राज्यसभा मिळून हे घराणेशाहीतून आलेले आहेत, पंचेचाळीस. आता याच्यामध्ये लोकसभेतही आहेत आणि राज्यसभेतही आहेत. तर त्यांच्या मधले प्रॉमिनंट जे नावं आहेत, ज्योतिरादित्य सिंधिया, ही सिंधिया फॅमिली मध्य प्रदेशात पण भाजपसोबत आहे आणि राजस्थानमध्ये तर त्यांची पूर्वापार म्हणजे आताच्या ज्या आहेत वसुंधरा राजे, विजया राज राजमाता विजया राजे, ह्या सगळ्या परंपरागत त्यांचा आहे. वसुंधरा राजेंचा मुलगा पण भाजपमध्ये मोठ्या पदावर नेता आहे. आणि इकडे माधवराव सिंधिया होते, माधवराव सिंधियांचा मुलगा आता ज्योतिरादित्य भाजपत गेलेला आहे. विवेक ठाकूर, उदयनराजे भोसले आणि निबम रेबिया, नीरज शेखर, संभाजी छत्रपती यांचं पण त्यांनी ना नामांकन केलं होतं राज्यसभेला. हे देखील राजकीय पार्श्वभूमी असलेल्या फॅमिलीतले. अनुराग ठाकूर, दुष्यंत सिंग, पूनम महाजन ही आपल्या महाराष्ट्रातली खासदार आहे, त्यांचे वडीलही खासदार होते आणि मोठे नेते होते भाजपामध्ये. प्रीतम मुंडे वडील भाजपा नेते होते. प्रीतम मुंडेची बहीण पण आमदार आहे, आता आमदार नाही आहे सध्या, पण होती, आमदार होती, मंत्री होती, यांचेही वडील होते. म्हणजे ही खानदानी यांची वंशपरंपरागत चाललेला आहे. हा प्रवेश साहिब सिंग वर्मा जो आहे, मागे त्याने अत्यंत द्वेषपूर्ण वक्तव्य केलं होतं. हा माजी मुख्यमंत्र्याचा मुलगा आहे भाजपचा. आणि राघवेंद्र बी वाय राघवेंद्र हा देखील मोठ्या नेत्याचा, साऊथमधला नेत्याचा मुलगा आहे. पियुष गोयल, धर्मेंद्र प्रधान, अनुराग ठाकूर, निर्मला सीतारामन, किरण रिजिजू, ज्योतिरादित्य शिंदे ही पुन्हा त्यांनी दिले. आता जितेंद्र प्रसाद हा काँग्रेसच्या माजी जे नेते आहेत, जितेंद्र प्रसाद हा त्यांचा मुलगा आहे आणि तो काँग्रेसमधून आता भाजपमध्ये गेलेला आहे आणि त्याचं स्वागत केलेलं आहे. वेस्ट बेंगॉलमध्ये ममता दिदीच्या फॅमिलीतले जे लोक आहेत, आजूबाजूचे लोक आहेत की ज्यांना फॅमिली बॅकग्राऊंड आहे राजकारणाचं, त्यांना घेतलेलं आहे. काँग्रेसचे जे आता नेते सगळे जे सोडून गेलेले आहेत, भाजपामध्ये गेलेले आहेत, विखे पाटील फॅमिली असो, राणे असो, एकनाथ खडसे जेव्हा भाजपत होते तेव्हा त्यांच्या सुनेला तिकीट मिळालं होतं, असे असंख्य आहेत. एकनाथ शिंदे, एकनाथ खडसे, एकनाथ शिंदे त्यांचा मुलगा भाजपचा, त्यांचा मुलगा खासदार आहे, त्यांना आता त्यांनी सोबत घेतलं आहे. अजित पवारांना सोबत घेतलं आहे, हे सुद्धा खानदानीच परंपरेतून आलेले आहेत. आणि आता ते भाजपला उरलेल्या राष्ट्रवादीला पण शरद पवारांना सोबत घ्यायचं म्हणतात, सुप्रिया सुळेंना निमंत्रण देतात, ते देखील व त्यांची फॅमिली आहे, खानदान आहे, असे ते सगळ्यांना निमंत्रण देत आहेत.
की ज्यांचे ऑलरेडी इंदिरा गांधींची मु सून त्यांच्या पक्षात आहे आणि इंदिरा गांधींचा नातू देखील त्यांच्याच पक्षात खासदार आहे. तर यांना यांचे जे घराणेशाही आहे ती चालते सत्तेसाठी आणि इतरांची जी घराणेशाही आहे ती लोकशाहीच्या विरोधात असते, असं यांचं भाजपवाल्यांचं, आर एस एसवाल्यांचं आणि आपल्या विश्वगुरू प्राईम मिनिस्टरचं मत आहे. आणि आज जे ह्या गोगोई साहेबांनी जे त्यांना डिवचलं आणि त्याच्यातून त्यांची बोबडी वळली, त्यातून त्यांचा खरा चेहरा समोर आलेला आहे. आणि नरेंद्र मोदींची किती कॅपॅसिटी आहे असे अचानक प्रश्न फेकले, गुगली फेकली कोणी तर त्याला उत्तर देण्याची काय कॅपॅसिटी आहे ते देखील या प्रसंगामुळे समोर आलं आहे. लोकांनाही कळलं पाहिजे, नाहीतर गोदी मीडिया फक्त यांची प्रशंसा करतो आणि व्हॉट्सअप इकडून तिकडून बॅनरबाजी करून मोदी म्हणजे अगदी मोठा महान विश्वनेता आहे पंडित नेहरूंच्या तुलनेचा असं हे लोक दाखवतात आणि अंधभक्तांना ॲक्च्युअलमध्ये ते खरं वाटतं. तर कधीतरी अंधभक्तांचे जिवंत असताना या जन्मामध्ये डोळे उघडावेत अशी आपण अपेक्षा करूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.